नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हुपरी येथे राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथे राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती अहिल्यादेवी होळकर कला क्रीडा सांस्कृतिक मंडळ हुपरी व समस्त धनगर समाज यांच्या वतीने अहिल्यादेवी होळकर जयंतीच्या निमित्ताने होळकर नगरमधील युवकांनी ज्योत आणलेली होती. त्याचे जंगी स्वागत मंडळाचे अध्यक्ष रघुनाथ मुधाळे, सखाराम मुधाळे, बबलू मुधाळे, बाळासो मुधाळे व काशीनाथ मुधाळे यांनी केले. महाराष्ट्र नवनिर्माण सेना हातकणंगले तालुका अध्यक्ष माजी नगरसेवक दौलतराव पाटील, बाळासाहेब मुधाळे व रघुनाथ मुधाळे यांच्या हस्ते राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचे फोटोपूजन करण्यात आले. यावेळी माजी ग्रामपंचायत सदस्य काशीनाथ मुधाळे, बबलू मुधाळे, बिरू गळतगे, विश विलास मुधाळे, यशवंत मुधाळे, सुहास यादव, मंडळातील कार्यकर्ते व समस्त धनगर समाज आदी उपस्थित होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.